मुळशी तालुक्यातील Vaishnavi Hagawane या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपींना मदत केल्यासंदर्भात आरोप झालेले तत्कालीन विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह Jalindar Supekar यांना चारशे अठ्ठेचाळीस कोटींच्या कारागृहासाठीच्या वस्तू खरेदी प्रकरणात गृह विभागाने नुकतीच क्लीन चिट दिली आहे. सदर खरेदी निविदा मागवून व नियमानुसार झाली आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तारांकित प्रश्नांच्या लेखी उत्तरात म्हटलं आहे. तब्बल चारशे अठ्ठेचाळीस कोटींच्या घोटाळ्याच्या आरोपांमधून I P S अधिकारी Jalindar Supekar आणि अमिताभ गुप्ता यांना क्लीन चिट देण्यात आलंय. चारशे अठ्ठेचाळीस कोटींच्या कारागृहासाठीच्या वस्तू खरेदी निविदा मागवून व नियमानुसारच झाली आहे असे म्हणत गृह विभागाने सुपेकर आणि गुप्ता यांना क्लीन चिट दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी आणि सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी कारागृहासाठीच्या वस्तू खरेदी प्रकरणी अपर पोलीस महासंचालक कारागृह अमिताभ गुप्ता आणि विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह Jalindar Supekar यांच्यावर जाहीर आरोप केले होते. गुप्ता आणि सुपेकर यांनी कारागृह वस्तू पुरवठ्याची नियमबाह्य कंत्राटे दिली असा या दोघांनी आरोप केला होता. या संदर्भात वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी पावसाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न विचारला होता. त्याला दिलेल्या उत्तरामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी गुप्ता आणि सुपेकर यांना क्लीन चिट दिली आहे. दरम्यान कारागृह वस्तू पुरवठ्यामध्ये इच्छुक असलेल्या दोन पुरवठा संस्थांनी मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल केल्या होत्या. त्यानंतर गृह विभागाने गुप्ता व सुपेकर यांच्या काळातील खरेदीबाबत कारागृह विभागाकडून चौकशी अहवाल मागवला होता. तसेच सुपेकर यांची पुण्यातून तातडीने उचलबांगडी करत त्यांना डिमोशन करत होमगार्डचे उपमहासमादेशक म्हणून मुंबईत बदली केली होती. तसेच पोलीस विभागातून विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह पद न भरता कारागृह संवर्गातून नियुक्ती देण्याचा निर्णय गृह विभागाने केला होता. याबाबत वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनीही पावसाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या दरम्यान C C T V, generator panic button, electronic उपकरणे, संगणक, वैद्यकीय उपकरणे, रेशन आणि कॅन्टीनसाठीच्या वस्तूंची चारशे अठ्ठेचाळीस कोटींची खरेदी झाली होती. ही प्रक्रिया जीएम पोर्टल आणि महाई टेंडरवर नियमाप्रमाणे राबवण्यात आली होती. वर्ष दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या काळात राज्यातील कारागृहासाठी खरेदी झाली होती. त्यामध्ये C C T V, generator panic button एकशे अकरा कोटी, इलेक्ट्रॉनिक उपकरणे एक्क्याऐंशी कोटी, संगणक बेचाळीस कोटी, वैद्यकीय उपकरणे सात कोटी, रेशन दोनशे पाच कोटी आणि कॅन्टीनसाठी वस्तू सदुसष्ट कोटींची खरेदी करण्यात आली होती. एकूण चारशे अठ्ठेचाळीस कोटी नऊ लक्ष रुपयांची खरेदी झाली होती. सदर प्रक्रिया जीएम पोर्टल आणि महाई टेंडरवर नियमाप्रमाणे राबवण्यात आली होती.
निविदेची मुदत, जाहिरातीची प्रसिद्धी, एल वन निविदाकारास स्वीकृतीचा देकार या प्रक्रिया नियमानुसार करण्यात आल्या होत्या. मुंबई उच्च न्यायालयामध्ये या खरेदीबाबत दोन याचिका दाखल झाल्या होत्या. न्यायालयास त्या याचिकांमध्ये योग्यता दिसून आली नाही, त्यामुळे दोन्ही याचिका चार जुलै रोजी त्या निकाली काढण्यात आल्या आहेत, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तरात म्हटलंय. या प्रकरणात जरी Jalindar Supekar यांना क्लीन चिट मिळाली असली तरी हगवणे कुटुंबाच्या रानटी अत्याचाराला कंटाळून आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये अनेक त्रुटी असल्याचं विधिमंडळाच्या महिला बाल हक्कांच्या आणि कल्याण समितीच्या अहवालामधून समोर आलंय. या समितीने पोलिसांच्या भूमिकेवर कडक ताशेरे ओढताना Jalindar Supekar यांची सखोल चौकशी करून त्यांना सहआरोपी करण्याची आवश्यकता असल्याचं म्हटलं आहे. या अहवालाचा तपशील समोर आला असून यामध्ये Jalindar Supekar यांच्या पत्नीच्या खात्यावर रुखवताच्या नावाखाली तब्बल दीड लाख रुपये ट्रान्सफर झाल्याचं स्पष्ट दिसून येतंय. त्यामुळे त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांना सुद्धा सहआरोपी करण्यात यावं असंही अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. त्यामुळे Jalindar Supekar यांच्या अडचणी वाढण्याची चिन्हे आहेत. दरम्यान Jalindar Supekar आणि तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक कारागृह अमिताभ गुप्ता यांना गृह विभागाकडून क्लीन चिट मिळाली आहे. चारशे अठ्ठेचाळीस कोटींच्या कारागृहातील वस्तू खरेदी प्रकरणात ही क्लीन चिट देण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी या प्रकरणी नियमबाह्य कंत्राट देत कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला होता. वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तर दिलं. या उत्तरातून सुपेकर आणि गुप्ता यांना क्लीन चिट मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार या वस्तूंची खरेदी निविदा मागवून आणि नियमानुसार झाली आहे. या माहितीमुळे कारागृह वस्तू खरेदी प्रकरणातील आरोपांवर पडदा पडला आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.